समाजसेवा करण्याची आवड आहे म्हणून प्रभाग क्रमांक पाच मधील ओबीसी महिला अ मधून सौ सोनवणे योगिता विनोद या निवडणुकीच्या रिंगणात. चांदवड नगर परिषद प्रभाग क्रमांक पाच मधून ओबीसी महिला अ मधून सोनवणे योगिता विनोद या नगरसेवक पदासाठी अपक्ष उमेदवार हेलिकॉप्टर निशाणी घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. तरी त्यांनी आज आपली जी निशाणी मिळाली त्या निशाणीचं पत्र वाटताना इच्छापूर्ती गणेश व रेणुका देवी मंदिर त्या ठिकाणी वाहून आशीर्वाद घेतला. त्याचप्रमाणे पती विनोद सोनवणे यांनी सांगितले की आम्ही लहानपणापासूनच शिवसेना भाजप पक्षात काम करत आहोत, परंतु प्रत्येक वेळेस भाजप किंवा शिवसेना पक्ष आम्हाला निवडणुकीच्या तोंडावर डावलत आहे, असे विनोद सोनवणे यांनी सांगितले. म्हणून यावेळी देखील नकार दिला, त्यामुळे आम्ही अपक्ष उमेदवारीचा फॉर्म भरून माझ्या पत्नीला प्रभाग क्रमांक पाच मधून निवडणुकीसाठी उभे करीत आहे. तरी त्यांना यावेळेस विजयी करण्यासाठी निवडून द्यावे ही विनंती करत आहेत.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे सध्या सर्वत्र निवडणुकीचे रणधुमाळी सुरू झाली आहे. त्याच अनुषंगाने चांदवड नगर परिषदेच्या देखील उमेदवारांची रणधुमाळी सुरू झाली आहे. मी आता सध्या प्रभाग क्रमांक पाचमध्ये एक ओबीसी महिला म्हणून आपले सोनवणे योगिता विनोद या उमेदवारी करत आहेत, त्यांच्याशी संपर्क साधणार आहे की या पाठीमागची उमेदवारी करण्याची त्यांची काय संकल्पना आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपण थेट जातो हे या ठिकाणचे जे उमेदवार आहे त्यांच्याशी संपर्क साधणार आहे. ताई, तुम्ही जे पाच नंबर वार्डमधून उमेदवारी करता, काय सांगा नाव,
नमस्कार सर, माझं नाव योगिता विनोद सोनवणे. मी प्रभाग पाच क्रमांकामध्ये उभी आहे. मला समाजसेवाची खूप आवड आहे.
काय काय सांगाल तुम्ही या पाठीमागची काय संकल्पना आहे तुमची, काय उभी राहण्याची काय संकल्पना आहे?
समाजकार्याची मुळातच आवड असल्यामुळे मी बरंच काही असं ठरवलेलं आहे, ते करण्यात मी यशस्वी व्हावं यासाठी मी उभी आहे.
बरं, त्याचप्रमाणे त्यांनी सांगितले की मी एक समाजकार्य करावा, समाजकार्य करणार आहे या संदर्भामध्ये त्यांनी या ठिकाणची उमेदवारी स्वीकारलेली आहे. मात्र आपल्यासोबत त्या उमेदवारांचे पती हे आपल्यासोबत आहे, त्यांची संपर्क आहेत, कारण ते त्यांनी त्यांच्या पत्नीला उभं केलेलं आहे. काय संकल्पना आहे या संदर्भात आपण त्याची जाण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. सर नमस्कार, काय सांगाल तुम्ही?
नम नमस्कार सर, माझं नाव विनोद रघुनाथ सोनवणे. मी प्रभाग क्रमांक पाचमध्ये माझी मिसेस उभी आहे. माझ्या क- प्रभागामध्ये अनेक अडचणी आहे. अ, मागच्या वेळेस बी आम्ही रस्त्यासाठी आंदोलन केलेलं आहे आणि <clears throat> बऱ्याच समस्या इथं उद्भवलेल्या आहे. मागील काळात त्या काही पूर्ण झालेल्या नाही. जे नगरसेवक होते व काही कर्मचारी होते त्यांच्याकडनं त्या काही पूर्ण झालेल्या नाही आहे. तर त्या पूर्ण व्हावा ज्याच्यासाठी मी माझ्या मिसेसला अ, प्रभाग क्रमांक पाचमध्ये अ, समाजसेवा करण्यासाठी उभे केलेले आहे. आणि निशाणी आमची अ, हेलिकॉप्टर आहे. अपक्ष उमेदवारी करतो आहे, ओबीसी महिला.
त्याचप्रमाणे तुम्ही या अ, अगोदर कुठल्या अ, पक्षात काम केलेलं आहे का, कुठल्या याच्यामध्ये काम केलेलं आहे का, काय सांगाल?
मी पहिल्यापासून शिवसेना बी जे पीचं काम करत आलेलो आहे, पण ह्यावेळेस त्यांनी बी मागच्या वेळेस बी टाळलं होतं, ह्यावेळेस बी उमेदवारी त्यांनी आमची टाळलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही अपक्ष उमेदवारी करतोय फक्त जनतेची सेवा करण्यासाठी.
तुम्ही बी जे पी पक्ष आणि शिवसेना पक्षाने तुम्हाला टाळलं तर तुम्ही नाराज आहात?
आम्ही शंभर टक्के नाराज आहे. आम्ही आत्तापर्यंत जसं आम्हाला कळतं तसं आम्ही तेच का त्यांचंच काम करत आलेलो आहे. पण आता त्यांनी आम्हाला मागच्या वेळेस बी टाळलं आणि ह्यावेळेस बी टाळलं, तर आम्हाला अपक्ष उमेदवारी करावं लागत आहे. आता आम्ही अ, समाजकार्यासाठी अपक्ष उमेदवारी करतोय.
अ, नक्कीच अ, शिवसेना भाजप पक्ष हे जरी महायुतीचे असले तरी आता गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून नव्हे तर जन्मण्यापासूनच ते म्हणे आम्ही शिवसेनेचं कार्य करत आहोत. मात्र त्यांनी आम्हाला अ, नक्कीच निवडणुकीच्या काळातच अ, आम्हाला अ, टाळलं आहे. त्या संदर्भामध्ये आम्हाला अपेक्षित उमेदवारी करण्यासाठी अ, भाग पडत आहे. Dj Maharashtra News साठी देवीदास जाधव, चांदवड.
तरी.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra Newsला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.